शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी उदगीरतर्फे संसदेच्या मान्यवर सभागृहामध्ये अमित शहा नावाचं जे खोटारडा माणूस, जो तडीपार असलेला, कायद्याच्या चौकटीमध्ये गुन्हेगार असलेला जो अमित शहा आहे, जे स्वतःला गृहमंत्री म्हणून घेते, पंच्याऐंशी टक्के बहुजनाच्या पंच्याऐंशी टक्के बहुजनाच्या नावावर निवडून येणारे लोक ज्यावेळेस स्वतः गृहमंत्री म्हणून ज्या ठिकाणी राहतात आणि ते बाबासाहेबांच्या घटनेमध्ये पद निर्माण करून दिल्यामुळं किंवा बाबासाहेबांना घटनेची तरतूद केल्यामुळं ज्या पदावर ते बसलेले आहेत, त्या ठिकाणी संसदेमध्ये जातीय द्वेषाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव.